नागपूर खंडपीठाने दिलेल्या आदेशानंतर राज्यातील निवडणूक प्रक्रियेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभे राहिले असून काँग्रेस नेते व विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकार आणि निवडणूक आयोगावर तीव्र टीका केली आहे.
आज निवडणूक आहे आणि उद्या मतमोजणी होणार होती, ती आता 21 वर गेली. म्हणजे हे संपूर्ण प्रक्रियामध्ये याला जबाबदार निवडणूक आयोग आहे आणि राज्य सरकार सुद्धा आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये की उद्या जर मतावर परिणामच होतो असं जर कोणी म्हणत असतील तर मग या निवडणुकांचा निकाल लागेल उद्या. उद्या जर निकाल लागला असता त्याचा परिणाम जिल्हा परिषदावर पण झाला असता, महानगरपालिकेवर झालेला असता. परंतु मतमोजणीमध्ये अडथळा जो आज आलेला आहे हा सगळा प्रकार मला वाटतं की इतकी लांबणीवर नेणं म्हणजे यांच्या मागे या सरकारचा मतचोरीचा तर डाव नाही ना, की ईव्हीएम मध्ये पुन्हा काहीतरी गडबड करून यांच्या विरोधात जनमानसाचा कौल जातोय, पैसे वाटताना यांचे लोक पकडले जात आहे, प्रचंड पैशाचा वापर केला जातोय, सत्तेचा दबाव आणून लोकांना धमकवले जात आहे, मतचोरीचा डाव यामागे असू शकतो. आता हे जर करून निवडणूक निकाल फिरवायचा जर यांनी प्रयत्न केला तर मात्र लोकशाहीचा गळा घोटण्याचं पाप हे महायुतीचं सरकार करत आहे, हा स्पष्ट संदेश जाईल.